गुरुपौर्णिमेचा ब्लॉग आहे, लाडूने चालू केला आणि मी विसरले होते इथं कुंकू लावायचं. आणि आता आम्ही निघतोय मंदिरामध्ये म्हणजेच केंद्रात. तर चला निघूया. श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा. हाय कर लाडू. तर लाडू रडतोय. पप्पा गेलेत गावाकडं, दादा गेले स्कूलला आणि लाडू रडतोय. आणि आम्ही आता चाललोय मंदिरामध्ये, केंद्रामध्ये. हाय कर. केंद्राचा जो ग्रुप आहे त्यावरती मेसेज आलेला, ज्यांना गुरुपद घ्यायचं आहे त्यांनी 9 ते 10 टायमिंगमध्ये हजर राहायचं आहे. तर मला घ्यायचं होतं गुरुपद आणि केंद्रामध्ये हा पहिलाच योग आहे. मी घरी 2-3 वर्ष केलेला आहे, पण केंद्रामध्ये कसं असतं काय हे मला जास्ती माहिती नव्हतं. आणि इथं 2-3 ताई आल्या होत्या, ते तयारी करत होते पूजेची. छान असे माऊली महाराजांची पण आतमध्ये विठ्ठल रखुमाईची पूजा झाली. त्यानंतर आम्ही स्वामी समर्थ महाराजाचं दर्शन घेतलं. लाडूही बघा या ठिकाणी हात जोडून डोळे झाकून उभारून काय प्रार्थना करतो स्वामींनाच माहिती. त्यानंतर इथं लाडूला एक छान असा डॉगी दिसला. त्या डॉगीसोबत थोडासा खेळला आणि डायरेक्ट त्याच्या पुढे बसला. तू जसा बसतो तसा मीही बसतो.
मी आलोय केंद्रामध्ये, तर गुरुपौर्णिमेची तयारी चालू आहे. हे आहे आमच्या इथलं केंद्र.
गुरुपद घ्यायला लाईन लागली होती. माझा नंबर खरं तर ह्या चष्मेवाल्या ताईंच्या मागं होता, पण त्यांना रिक्वेस्ट केली की बाळ रडते, मला अगोदर घेऊ द्या. एक सेकंदात न विचार करता त्यांनी म्हणले हो चालते, तुम्ही घ्या. मग माझा नंबर लागला आणि ते जसं सांगतात त्या पद्धतीनं या ठिकाणी मी सगळी पूजा आणि स्वामींना प्रार्थना केलेली आहे. त्यांनी एक इथं झेरॉक्स कॉपी काढून ठेवली होती, म्हणजे प्रत्येकाला मंत्र सांगणं होत नाही त्यासाठी. आणि त्यावरती मंत्र बघून आपणाला गुरुपदचं सगळं करायचं होतं. छान असं इथं अगोदर 3 पळ्या अभिषेक घातला आणि त्यानंतर मी गुरुपद घेतलं. त्यानंतर या ठिकाणी चाललेलं होतं पूजेची तयारी आणि महाप्रसाद ची पण तयारी तिथं झालेलीच होती. आणि लाडूला खायची होती केळी, तर तिथल्याच एका ताईने मला केळी द्या बाळाला, बाळ मागते तर असं सांगितलं. मग मी लाडूला केळी दिली तिथली घेऊन. छान अशी आरती झाली, बऱ्याच अशा बायका जमा झाल्या होत्या. तर हा व्हिडिओ गुरुपौर्णिमेचा सकाळचा आहे. आणि इथं बघा लाडूचं काय चाललं, वेगळंच काहीतरी त्याचं चालू असतं. आणि ह्या ज्या ताईंनी घेतले त्यांनी दोघंजण इथं थांबलेले. त्यानंतर इथं महाप्रसादाची तयारी, तुळशीचं पान अर्पण केलेलं आहे. आणि त्याच दिवशी आम्ही परत दुपारी म्हणजे 5च्या टायमिंगला परत आम्ही केंद्रामध्ये जाण्यासाठी निघालो. दादाला ट्युशनला सोडलं आणि
सकाळी आम्ही केंद्रामध्ये गेलो होतो आणि आता परत किती वाजलेत? 5:15 5:30 व्हायलेत. तर आता आम्ही परत आणखीन केंद्रामध्ये चाललोय, मी आणि लाडू, दादाला ट्युशनला सोडून. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत. तर 5:30 6च्या आरतीसाठी निघालोय. होतोय.
सुमू तू पण. कोण आहे? जीत दादा. चला. हां, खाली उतरा. हां हां, आला. चल दादाकडे चला. थ्री. हां, बघ दादा चालले ट्युशनला. चलो.
केंद्रामध्ये पोहोचलो, गर्दी व्हायला सुरुवात झाली होती. प्रत्येक गुरुवारी तर गर्दी असतेच, पण आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे जरा जास्तच गर्दी होती. जागा पुरत नव्हती बसायला, इतक्या स्त्रिया आल्या होत्या आणि खूप छान असं गुरुपौर्णिमेचा दिवस आमचा संपन्न झालेला आहे. आणि केंद्रामधला गुरुपौर्णिमा साजरी करण्याचा अनुभव ना खरंच खूप भारी होता, कारण मला हे माहिती नव्हतं. मी 2 वर्षापासून राहते इथं, पण केंद्रामध्ये मला छोटं बाळ आणि काहीतरी अडचणी आल्यामुळं जाणं झालं नव्हतं. पण ह्या वर्षीचं खूप छान माझं गुरुपौर्णिमा झालेली आहे. आरती हे सगळं झाल्यानंतर लाईनमध्ये थांबून दर्शन घेतलं आणि महाप्रसाद आजही होता आणि सगळ्यांना लाडू केले, काय केळी होते ते दिलं. घरी आल्यानंतर मी पनीर बनवते. उद्या आपल्याकडे खास कोणीतरी येणार आहे त्यांच्यासाठी. तर उद्या माझं नियोजन आहे पनीर बनवायचं आणि तसं तर मी इडलीचंही भिजवलेलं आहे. तर नाश्त्यासाठी मी इडली बनवेन आणि जेवणामध्ये मी पनीरची भाजी बनवायचा विचार करते. मग बाहेरून पनीर आणण्याऐवजी मी घरीच पनीर बनवले. तर यामध्ये फक्त मी 2-3 लिंबूचे थेंब टाकलेले आहेत आणि आपलं घरगुती दूध आहे एकदम घट्ट असं म्हशीचं, आणि याचं पनीर बनवते. तर अंदाजे हे 1.5 लिटरच्या आसपास पनीर आहे, म्हणजे दूध आहे. 1.5 लिटर दुधाचं मी पनीर बनवते. म्हणजे मी मस्त एकदा कढई भरून भाजी बनवू शकते, ह्या मापाने मी बनवते. तर अशा प्रोसेसनं मी पनीर बनवते. तर छान असं पनीर आले, तर हे बनवून घेऊया. चला, बाळ रडतंय, ठेवते आता.